नमस्कार शेतकरी बांधवांनो, बळीराजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे शेतकरी बांधवांनो. तर हा बघा आपला केळीचा दुसरा प्लॉट, ज्याची वेन चालवून दोन महिने होत आलेले आहेत आणि सरासरी सर्व झाडांची वेन चालू झालेली आहे शेतकरी बांधवांनो. घड बघा कसे आहेत, सरासरी दहा ते अकरा अशा पद्धतीच्या फण्या पडलेल्या आहेत. तर खा खाली जे आहे ते आपण खालचं कमळ पूर्णपणे तोडून टाकलेलं आहे आणि प्रत्येक घडाला एक केळ असं या पद्धतीने ठेवलेलं आहे. त्याचं काय तर त्याचा फायदा असा होतो शेतकरी बांधवांनो की आपली केळी कितीही फुगली तर केळी अजिबात तडकत नाही आणि माल आपला एक्सपर्ट क्वालिटीचा तयार होतो. तर तुम्हीसुद्धा तुमच्या रानामध्ये हा प्रयोग करून बघा आणि रिझल्ट बघा, खूप छान आहे. आणि आपल्याला हा माल एक्सपर्ट क्वालिटीचा बनवायचा आहे, त्या दृष्टीनं आपली तयारी चालू आहे, औषधाची तयारी चालू आहे. तर माल कसा आहे तुम्ही बघून नक्की सांगा. आणि विशेष गोष्ट, आपल्या केळीची वेन सातव्या महिन्यामध्ये चालू झालेली आहे शेतकरी बांधवांनो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असाच फुलला व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.